नमस्कार, मी कल्पना नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी. आज रेसिपी वगैरे काही बनवायची नाही, चला म्हटलं तुम्हाला पण सांगूया. आता बघा सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळी माझ्या गॅलरीमध्ये सुंदर असं ऊन येतं. चला आता इथे बघा आपल्याला ना देवासाठी ना म्हणजे पूजेसाठी ना फुलं तोडून घ्यायची. मी तुम्हाला मागे पण एक दोन व्हिडिओ टाकलेला आहे. छोटंसं इथे मी शेवंतीचं झाड लावलेलं आहे आणि ते खूप सारे फुलं येतात त्याला. आणि मी काय करते, रोजच जितके लागतं ना पूजेसाठी तितकेच मी तोडते, जास्त पण नाही तोडत. आणि जे थोडे मोठे मोठे ना तेच तोडून घेते. चला आता खूप जवळजवळ एक महिन्यापासून माझ्या इथे शेवंतीला खूप सारे फुलं येतात. सकाळची सुरुवात झालेली आहे. सर्वप्रथम सर्वांना शुभ सकाळ. चला आता इथे बघा फुलं तोडून घेते आणि छोटंसं इथे ना मी ना थोडंसं याचं जास्वंदीचं पण छोटंसंच असं झाड लावलेलं आहे, त्याला पण आहे ना खूप साऱ्या कळ्या पण येतात. चला आता झाडाला भरपूर फुलं का येतात आणि झाडावरती कीटाणू वगैरे किंवा अळी लागते ना, ते मी तुमच्यासोबत पुढे शेअर करणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. आता इथे बघा छान फुल पण आलेलं आहे जास्वंदीला. चला आता आपण आहे ना हे सगळे देवासाठी तोडून घेऊ. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे दिव्यामध्ये ना आपल्याला एक वस्तू टाकायची आहे आणि घरामध्ये ना खूप छान प्रसन्न वाटतं. आता इथे बघा मी दिवा स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आपल्याला याच्यामध्ये ना गावरान गाईचं तूप घालायचं आहे. शक्यतो आहे ना गाईचं तुपाने ना दिवा लावला ना तर घरामध्ये खरंच खूप छान प्रसन्न वाटतं. आता इथे आहे ना हे घरचं तूप आहे माझं, म्हणजे आमच्या घरी गाई आहे आणि त्या गावठी गाई आहे, त्या गाईचं तूप आहे आणि नेहमीच मी दिव्यासाठी घेऊन येते घरून. चला आता त्याच्यानंतर आहे ना इथे बघा हा भीमसेनी कापूर घेतलेला आहे आणि भीमसेनी कापूर आहे ना खूप म्हणजे खूप चांगला असतो, सुगंध तर एवढा सुंदर येतो ना. आपल्याला आता थोडासा घ्यायचा आहे इथे बघा, जास्त पण नाही घ्यायचा, थोडासा. आपण काय करतो घरामध्ये नेहमीच सकाळ संध्याकाळ कापूर जाळतो, पण मग तुम्ही ना ही पद्धत वापरून बघा, तुमच्या घरामध्ये ना खूप छान असं प्रसन्न पण वाटेल आणि सुगंध पण खूप छान येईल. आता एकच इथे वडी घेतलेली आहे, ती आपल्याला अशी हाताने थोडीशी ना बारीक करून घ्यायची किंवा कुटून घेतली तरी चालेल, पण ती लगेचच बारीक होते. हे बघा आता हे बघा तुम्ही ना ह्या दिव्यामध्ये आपल्याला आता ही बारीक केलेली ही पावडर टाकायची. हे बघा घरामध्ये तुम्ही ना असा दिवा लावाल ना तर घरामध्ये तुमच्या जे येतील ना शेजारचे वगैरे कोणी पण दरवाजा उघडल्या उघडल्या ते तुम्हाला विचारतील का तुम्ही काय लावलेलं आहे घरामध्ये. खरंच खूप सुगंध छान येतो. आता तुम्हाला जास्त टाकायचं असेल तर जास्त टाका. हे बघा एक वडी मी याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे आणि आता इथे आपल्याला दिवा पेटवून घ्यायचा आहे. शक्यतो आहे ना गाईच्या तुपाचा दिवा लावा, खरंच छान असतं घरामध्ये.
चला आता इथे ना देवाजवळ बघा, आज मी आहे ना देव वगैरे स्वच्छ केले आणि ते मी कशाना स्वच्छ केले ते पण सांगते. चला म्हणजे देवांना आंघोळ घालते नेहमी, तर मग मी कशाने आंघोळ घालते. चला दिवा ठेवून घेतलेला आहे, दिवा लावून घेतलेला आहे, देवांची आंघोळ वगैरे केलेली आहे. देव तुम्ही बघू शकता खूप छान चकचकीत दिसत आहे हे बघा, कारण का ह्या मूर्त्या आहे खंडेराव, परत त्याच्यानंतर इथे विठोबा रखमाई, गणपती बाप्पा, बाळकृष्ण, इतक्याच देवांना मी थोडंसं वेगळ्या पद्धतीने आंघोळ घालते. आणि बाकीचा हा सप्तशृंगीचा फोटो आहे, वणीवरून आणलेला आहे, वणीच्या गडावरून. आणि स्वामी समर्थांचा फोटो आहे तो तर मी दिंडोरीवरून आणलेला आहे, कारण का दिंडोरीपासून आमचं गाव अगदी एकदमच जवळ आहे. त्याच्यामुळे ना हा फोटो ना मी दिंडोरीमध्ये मठामध्ये जाते नेहमी, तिथून आणलेला आहे. चला आता इथे बघा थोडेसे फुलं वगैरे ठेवून घेतलेले. आता तुम्हाला मी सांगते का देवांना मी आंघोळ कशाने घालते. मी आहे ना पितांबरी वगैरे वापरत नाही, त्याच्यामध्ये केमिकल असतं, ते काय थोड्या वेळासाठी ना थोडंसं देव स्वच्छ दिसतात, पण थोडंसं त्यांना पण किंवा आपल्या मनाला थोडंसं वेगळं वाटतं. तर मी काय करते, देवांना आंघोळ घालायला आहे ना घरामधलं जे आपलं दूध असतं ते घरचे घरी मी त्याचं दही लावते आणि घरचे घरीच दही लावलेल्या त्या दह्यानं मी देवांना आंघोळ घालते आणि त्याच्यानंतर आहे ना स्वच्छ पाण्यानं नंतर परत आंघोळ घालून घेते. आणि ते देव सुकल्यानंतर आहे ना आपल्याला काय करायचं आहे, कोरडे करून घ्यायचे. नंतर त्यांना आहे ना कोरडी हळद असते ना ती पूर्ण देवांना लावून घ्यायची. देव खूप छान पिवळे पण दिसतात आणि खरंच प्रसन्न वाटतं आणि अजिबात देवाशी काळपट वगैरे दिसती नाही. चला तुम्ही ह्या पद्धतीने करून बघा. आणि हा भीमसेनी कापूर आहे ना तुम्ही एक किंवा दोन वडी जेव्हा तुम्ही घरामध्ये दिवा लावाल त्यावेळेस आहे ना इथे ना दिव्यामध्ये ती अशी बारीक चुरून टाकायची आणि दिवा लावून द्यायचा. बरं, घरामध्ये खूप प्रसन्न वाटतं. चला व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खरंच खूप धन्यवाद.